नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जून सायंकाळचे 6:15 वाजलेत. आज आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबत बोलायचं झालं तर हवामान विभागाने दिलेल्या अपडेटनुसार मान्सून आजही पुढे सरकलेला नाही आणि मान्सूनची उत्तर सीमा ही गुजरातमधील नवसारी, त्यातून इकडे जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या आसपास होऊन चंद्रपुरातून गेलेली आहे. आणि पुढील 4-5 दिवसांमध्ये हवामान अनुकूल बनते की मान्सून पुढे सरकल असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात आजही विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला गडगडाट पाऊस पाहायला मिळालेला आहे आणि सध्याच्या स्थितीवरनं असं सुद्धा दिसतंय की हा जो काही पाऊस आहे तो मध्य महाराष्ट्राचे काही भाग आहेत, त्यानंतर मराठवाड्यातीलही काही भागांपुरताच मर्यादित होता, तसेच विदर्भातीलही थोड्याशा भागांसाठीच हा पाऊस होता. सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर पुणे, नगर, नाशिकचे काही भाग आहेत, धुळे, नंदुरबार, जळगाव, बीडमधील काही भाग आहेत, नंतर नांदेडमधील काही भाग आहेत, साताऱ्यामधील भाग आहेत, सोलापूरमधील आहेत, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा अंदाज पाहिला तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईसह इकडे गोव्यापर्यंत रात्री उशिरा किंवा पहाटे थोड्याफार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर पुणे शहराच्या आसपासचा भाग असेल, खेड, शिरूर, दौंड, पुरंदर, बारामती, इंदापूर, त्याचबरोबर या ठिकाणी आष्टी, श्रीगोंद्याचा काही भाग आहे, बीडमधील काही भाग आहेत, तसेच इकडे माजलगाव, वडवणीच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. साताऱ्यातील खंडाळा, फलटण, मान, तसेच इकडे माळशिरस लागून असलेला भाग हलका मध्यम पाऊस होईल. दक्षिण सोलापूर, अक्कलकोटच्या भागातही हलक्याशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त नांदेडमध्ये सुद्धा दक्षिणेकडील जो भाग आहे या ठिकाणी मुखेडच्या आसपासचा जो भाग आहे या ठिकाणी थोडाफार पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील. परभणी जर पाहिलं तर परभणीमध्ये सोनपेठ, पालमच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे उत्तरेकडे गेला थोडंसं पारनेरचा भाग आहे, थोड्याशा थेंबांची शक्यता राहील. सिन्नर, त्यानंतर नाशिकच्या आसपासही थोड्याफार हलक्या पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर सुरगाणा, कळवण, देवळा, सटाणा, चांदवड, दिंडोरी या भागांमध्ये मध्यम हलका मध्यम पाऊस राहील. तसेच इकडे शिरपूरचा भाग असेल, सिंदखेड्याचा भाग असेल या ठिकाणी पाऊस होईल. त्यानंतर जळगावमधील अमळनेर सहित एरंडोल, जामनेरच्या आसपास, पाचोऱ्याच्या आसपास पावसाची शक्यता या आज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त बुलढाण्यातील उत्तरेकडील भाग, जळगाव, जामोद, संग्रामपूर, अमरावतीचा उत्तरेकडील भाग, धारणी, चिखलदराच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर अकोल्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये बार्शी टाकळीच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
यवतमाळमध्ये सुद्धा आर्णी, दिग्रसच्या आसपास पावसाची शक्यता राहील. वाशिममध्ये सुद्धा कारंजाच्या आसपास थोड्याफार पावसाचा अंदाज राहील. नागपूरमध्ये जर पाहिलं तर पारनेर, सावनेरच्या आसपास थोडासा भाग आहे, या ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो. बाकी विदर्भातील इतर ठिकाणी गोंदियाचा जो सालखेसा त्याच्या आसपास जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी आहे. आणि जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही थोडंफार वातावरण जर का रात्री बदललं तर थोडाफार पाऊस इतर ठिकाणी सुद्धा पाहायला मिळू शकतो. यानंतर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा जी काही राज्यात पावसाची शक्यता आहे ती अशीच आहे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघरकडे क्वचितच हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्याचनंतर साधारणतः बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे उत्तरेकडील भाग काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगरच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. तसेच जळगाव, धुळे, नाशिकचे पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना किंवा नाशिकचे उत्तरेकडील भाग असतील, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा किंवा नंदुरबारकडे सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. पण एकाच वेळी सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यामध्ये सध्या तरी दिसत नाही. या व्यतिरिक्त पूर्व विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. नागपूर, अमरावती, अकोलाचे राहिलेले भाग आहे, स्थानिक वातावरण तयार झालं तर काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यताही राहील. असं नाही की पूर्णतः वातावरण कोरडं राहील, काही भागांमध्ये गडगडाट आपल्याला उद्या पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत अशा प्रकारे आपला अंदाज आहे की उद्यासाठी पावसाची शक्यता अशी राहील आणि यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या अंदाजामुळे सुद्धा तुम्हाला नक्कीच कळवू. बाकी 16 तारखेसाठी हवामान विभागाने म्हणजे उद्यासाठी हवामान विभागाचे जर इशारे आपण पाहिले तर प्रामुख्याने बीड, धाराशिव आणि लातूर या 3 जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरकडे क्वचित हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने प्रति तास या वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि याच दरम्यान काही भागांमध्ये पावसाची सुद्धा शक्यता मेघगर्जनेसह हवामान विभागाने दिलेली आहे.
तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट सध्या तरी दिलेला आहे. बाकी येत्या काही दिवसांमध्ये राज्यातील जो काही पाऊस आहे जो पडतोय आताही त्याची तीव्रता किंवा व्याप्ती कमी झालेली आहेच, पण अजून काही दिवसांमध्ये आता उद्याचा दिवस वगळल्यानंतर पुन्हा एकदा राज्यातील तुरळक ठिकाणीच म्हणजे घाटाच्या आसपास, कोकणाच्या आसपास पाऊसमान राहील. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा पाऊस आहे, असं नाही की पूर्णतः पाऊस स्टॉप होईल अशी सुद्धा शक्यता नाही, पण हा जो पाऊस असेल तो मेघगर्जनेसह पडणार असल्यामुळे हा काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी कमी राहील. आणि उद्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाऱ्याची दिशा जी असेल तर राज्यामध्ये पूर्वेकडून बऱ्यापैकी भागांमध्ये विदर्भात पश्चिमेकडे जाणारे ढग पाहायला मिळतील, यासोबत मेघगर्जनेचे ढग येतील आणि पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग राहतील. मात्र कोकण, मध्य महाराष्ट्राचे दक्षिण किंवा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये अरबी समुद्राकडचे बाष्पयुक्त वारे किंवा ढग पाहायला मिळतील. पण थोडे पुढे आल्यानंतर हेच जे ढग आहेत ते साधारणतः पुणे, सातारा, सांगली, सोलापूर याच्या आसपास यांची एक व्यवस्थित दिशा वाऱ्याची नसल्यामुळे या ठिकाणी मेघगर्जनेसह उद्या बऱ्यापैकी पाऊस होऊ शकतोय असा अंदाज आपला आहे. बाकी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तालुके तुम्हाला सांगूच की कोणत्या तालुक्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता असेल. तर सध्या जर आपण पाहिलं तर बीडमध्ये बऱ्यापैकी पाऊस सांगितल्यामुळे पाटोदा, परळी, कैंज याच्या आसपास, धाराशिवमध्ये भूमपरांडा, वाशी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता उद्या बऱ्यापैकी आहे. लातूरमध्ये रेणापूरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता बऱ्यापैकी अधिक दिसत आहे. त्याचबरोबर सोलापूरमधील मग बार्शी, करमाळा तसेच सांगोला, पंढरपूरच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होईल. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेले काही दिवस झालं पावसाची जी काही तीव्रता आहे किंवा जसा पाऊस कोल्हापूरमध्ये पडत असतो तसा पाऊस कोल्हापूर शहराच्या आसपास किंवा त्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये विशेष करून पाहायला मिळत सध्या तरी पाहायला मिळत नाही आहे. मात्र लवकरच उद्या कोल्हापुरात बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये 28 तारखेच्या नंतर मान्सून पुन्हा एकदा जेव्हा सक्रिय होईल, वेगाने सक्रिय होईल तेव्हा कोल्हापूरमध्ये पाऊस सक्रिय होईल आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा साधारणतः जूनचा शेवटच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पावसाची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.